मैत्रिणींनो, आज आपण गव्हाच्या पिठापासून एक स्नॅक्सचा पदार्थ पाहतोय, तो म्हणजे तिखट शंकरपाळी. खारे शंकरपाळी म्हणा किंवा तिखट शंकरपाळी म्हणा, शंकरपाळी कशी खुसखुशीत होते, कमी तेलकट होते आणि गव्हाच्या पिठापासून बनवतोय. अगदी पंधरा मिनिटांमध्ये सहज सहज कोणालाही पहिल्या प्रयत्नात जमेल अशी ही शंकरपाळी. दिवाळीला गोडधोड बनवून झालं, आता एखादा तिखटाचा पदार्थ होऊन जाऊ द्या. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. अचूक प्रमाण आहे बरं का मैत्रिणींनो. एक वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे, त्याच वाटीच्या मापाने एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा नाही वापरला तरी चालेल, दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, परंतु मी त्यामध्ये थोडासा मैदा ॲड करते. दोन वाटी जर पीठ असेल तर एक चमचा धनेपूड घ्यायची, दोन चमचे जिरेपूड घ्यायची आहे, त्यामध्ये अर्धा अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची, थोडासा ओवा घालायचा हातावरती क्रश करून आणि लाल तिखट घालायचं. तिखट शंकरपाळी बनवायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घाला. मी इथे साधारणतः एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे, दोन मोठे चमचे तीळ वापरायचे आहेत. मसाले घालून झाले, आता चविष्ट बनवायला काय तर कसुरी मेथी. कसुरी मेथीचा स्वाद आहे तो यामध्ये खूप छान असा लागतो. एक चमचा मीठ घातलं आणि भरपूर अशी आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. भरपूर म्हणजे किती, मोठे तीन चमचे कसुरी मेथी घ्यायची, थोडीशी बारीक हातावरती चुरून घ्यायची. मैत्रिणींनो, कधी या पद्धतीने जर बनवली नसेल ना, एकदा नक्की बनवा. भरपूर अशी कसुरी मेथी त्यामध्ये घातलेली आहे आणि याचा स्वाद जो आहे तो शंकरपाळीमध्ये खूप छान असा लागतो. खारे शंकरपाळी बनवायची असेल तर तिखट वापरू नका आणि तिखट शंकरपाळी बनवायची असेल तर एक चमचा तिखट घाला. खरं सांगायचं म्हटलं तर मैत्रिणींनो, जबरदस्त चवीची ही शंकरपाळी लागते आणि एकदा नक्की बनवा. आता तेलाचं मोहन कसं घालायचं तर मोठे तीन चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन त्यामध्ये घालायचं आहे. एवढं तेलाचं मोहन पुरेसं आहे, यापेक्षा जास्त नको किंवा कमीही नको. आवडीनुसार गरजेनुसार त्यामध्ये मसाले घालून झालेले आहेत आणि हे सर्व एकत्रित आता मिक्स करून घ्यायचं. छान असा त्याचा एक जीव करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाले जे आहेत सर्व पिठामध्ये छान असे मिक्स होतील अशा पद्धतीने छान मिक्स करून घेते आणि तेल जे आहे तर सर्व पिठाला लावून घ्यायचं. अशा पद्धतीने चोळून चोळून छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं तेल जे आहे ते पिठाला लागलं जाईल आणि ही शंकरपाळी जी आहे ती हलकी फुलकी होते. बाहेरून स्नॅक्स आणायची गरज नाही, मुलं आवडीने खातात. दुपारच्या वेळेत खाण्यासाठी हलक्या छोट्याशा भुकेसाठी हे बनवून ठेवलं, हवाबंद डब्यात ठेवलं तर भरपूर दिवस टिकतात, तेवढे दिवस राहतच नाहीत. मुलांना इतके आवडतात की ते आवडीने खातात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणार आणि खुसखुशीत असा हा पदार्थ बनतो, तितकाच कमी तेलकट आहे. दिवाळी फराळात गोडाचे पदार्थ बनवून झाले की असा हा थोडासा पदार्थ बनवून ठेवायचा की ज्यांना गोड आवडत नाही त्यांच्यासाठी हा हलका फुलका स्नॅक्स म्हणू शकता. खूप छान असा बनतो बरं का मैत्रिणींनो. थोडं थोडं पाणी घ्यायचं, छान असं पिठाचा गोळा बनवून घ्यायचा. थोडंसं पीठ मळून घेत असताना घट्टसरच असं मळून घ्यायचं आहे, जास्त सैलसर भिजवायचं नाही.
पीठ भिजवून झालं, दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. छान असं पीठ भिजलं जातं आणि नंतर त्याच्या शंकरपाळ्या लाटायला घ्यायच्या आहेत. हे बघा, छान असं भिजवून झालं आहे. आता दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवते. छान भिजलं जातं आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे मैत्रिणींनो, या शंकरपाळ्या लाटत असताना गोड शंकरपाळ्या कसं आपण लाटून घेतो त्यावेळी जाडसर लाटून घेतो. या शंकरपाळ्या अगदी पातळ अशा लाटायच्या आहेत. चपाती जसं लाटतो ना तशा पद्धतीने लाटून घ्यायचं. जास्त जाडसर ठेवायच्या नाहीत, हलक्या फुलक्या होतात, त्यामुळे खुसखुशीत होतात. पीठ भिजलंय, लहानसा पिठाचा गोळा घेते. चपातीला जेवढा घेतो तेवढा किंवा त्यापेक्षा थोडासा किंचितसा मोठा गोळा घ्या. आणि मी सुरुवातीला थोडंसं पीठ लावून लाटलेलं आहे, पण पीठ लावायची गरज लागत नाही. वाटलं तर थोडंसं पीठ लावून लाटून घेऊ शकता, नसेल तर असंच लाटून घेतलं तरी ते पोळपाटाला चिटकत नाही. हलक्या हाताने छान असं एकसारखं लाटून घ्यायचं. मी नकळत थोडंसं पीठ लावलेलं बघा मैत्रिणींनो, नंतर पीठ लावायची पण गरज नाही. आणि सर्व कडा एकसारख्या पसरून घ्यायच्या, छान पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जाडसर जर ठेवलं तर त्या मऊ पडतील, खुसखुशीत राहणार नाहीत. म्हणून लाटून घेताना अगदी हलक्या फुलक्या होण्यासाठी पातळ लाटून घ्यायच्या. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. अजून तळलेले नाहीत तरी लाटतानाच असं वाटतं की खूप स्वादिष्ट असा पदार्थ बनणार आहे. छान लाटून झाला, आता कट करून घ्यायचं. मग तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये त्या कट करून घेऊ शकता. शंकरपाळीचा शेप द्या किंवा कापण्याचा शेप द्या, जशा हव्या आहेत तशा कट करून घ्यायच्या आणि तेलामध्ये छान मिडियम फ्लेमवरती या तळून घ्यायच्या आहेत. चाकूने हव्या त्या शेपमध्ये कट करून घेतलेले आहेत. सर्व जर बनवून ठेवल्या तरी चिटकत नाही, तेलामध्ये छान अशा त्या पसरतात, म्हणजे एकमेकाला चिटकत नाही. त्यामुळे सगळ्या जर बनवून ठेवल्या तरी चालेल किंवा एक एक जे आहे चपातीचा जो गोळा बनवून घेतलेला लाटून घेतलेला आहे ना तेवढ्या जरी तळल्या तरी चालेल. नंतर गॅस कमी करून राहिलेलं लाटून बनवू शकता. आणि आता शंकरपाळ्या मी एका प्लेटमध्ये या साईडला काढते आणि तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एवढ्याच आपण तळून घेतोय आणि त्या तळत असतानाच इकडं आपण दुसऱ्या लाटून घेणार आहे आणि बनवून घेणार आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. नंतर ग्लॅ गॅसची जी फ्लेम फ्लेम आहे ती मीडियम किंवा लो ठेवायची आहे. सुरुवातीला लो ठेवायची, नंतर मीडियम लो फ्लेम करत करत शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा, अशा पद्धतीने एकसारखं हलवून घेतलं की सर्व बाजूने एकसारख्या तळल्या जातात. आता हे छान फुगलेले आहेत आणि या तळण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती तळत असताना त्या क्रिस्पी व्हाव्यात, त्यामुळे थोड्याशा मंद आचेवरतीच तळून घ्यायच्या आणि एकसारख्या अशा हलवून घेतल्या की एकसारख्या सर्व बाजूने तळल्या जातात. मैत्रिणींनो, खूप छान असा याचा सुगंध दरवळलेला आहे आणि तितक्याच त्या चविष्टही झालेल्या. या दिवाळीला स्नॅक्समध्ये किंवा तिखट एखादा पदार्थ खावासा वाटत असेल तर या पद्धतीने नक्की बनवा. ज्यावेळी शंकरपाळी तळली जाते ना त्यावेळी साईडचा जो फेस आहे तो कमी होतो किंवा त्याच्या आवाजावरूनच लक्षात येतं की छान अशा खुसखुशीत या झालेल्या आहेत आणि या छान भाजलेल्याही आहेत. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. ही तिखट शंकरपाळी मैत्रिणींनो खूप छान चवीला लागते. नक्की थोड्या प्रमाणात का होईना बनवून पहा. कमी साहित्यात झटपट होणारा असा हा आवडीचा पदार्थ आहे.
तळून झाल्या की एका प्लेटमध्ये काढून घेते. राहिलेल्या शंकरपाळ्या लाटून तयार आहेत, कट करून तयार आहेत. आता या तेलामध्ये तेलामध्ये या तळून घेते. सर्व ज्या शंकरपाळ्या अशाच पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. आणि या खारे शंकरपाळी ही रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो नक्की मला सांगा. आणि या दिवाळीला फराळामध्ये हा पदार्थ नक्की ॲड करा. दोन वाटी पिठाच्या भरपूर शंकरपाळ्या अशा होतात आणि त्या बनवून झाल्या. राहिलेल्या शंकरपाळ्या पण तळून घेतल्या, एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि किती सुरेख दिसत आहेत, तितक्याच त्या खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तुम्हाला एक शंकरपाळी मी तोडून दाखवते आणि मला तुम्ही सांगा की ती किती खुसखुशीत अशी झालेली आहे. कमी तेलकट खुसखुशीत असा हा पदार्थ आहे आणि गव्हाचं पीठ वापरून तर बनवलेलाच आहे. त्यामध्ये थोडा मैदा ॲड केला आहे, तो तुम्ही नाही केला तरी चालेल, नुसत्या गव्हाच्या पिठाच्याही बनवू शकता. आणि पातळ लाटल्यामुळे छान कुरकुरीत झालेले आहेत.